ही नुसती चप्पल नाही, तर आमची अस्मिता, आमची कला आणि आमचा वारसा आहे. आमच्या कोल्हापूरच्या कारागिरांनी वर्षानुवर्ष, पिढ्यानपिढ्या आपल्या घामातून आणि कलेतून ही कोल्हापुरी चप्पल घडवली. हे आमच्या कलेची कॉपी करून त्याला स्वतःचं नाव देऊन मोठे होतील, ही तर सरसर चोरी आहे. कोल्हापूरकर आपला कोल्हापुरी बाणा जपण्यासाठी आपल्या कलेचा, आपल्या अस्मितेचा हा अपमान सहनच करणार नाही. आपली चप्पल आपली ओळख आहे. ही लढाई आपल्या अस्मितेची आहे.
माझं नाव मयूर पवार. माझ्या दुकानचं नाव आहे नंदिनी फुटवेअर. कोल्हापुरी चप्पल हे जगात फेमस आहे. जवळपास 400-500 वर्षापूर्वीपासून चालू आहे. शाहू महाराजांच्या काळातूनच हा व्यवसाय चालू झालेला आहे. तर ही चप्पल अशी ही ओरिजिनल अशी बनवलेली असते प्युअर चामड्याने. याला मेहनत खूप असते. हे पूर्ण हाताने शिवलेले असते. यात मशीनद्वारे कोणतीही चप्पल तयार होत नाही. पूर्ण हाताने तयार केलेले आहे. कोल्हापुरी चप्पल हा कोल्हापुरात तयार होत असून बाहेरच्या देशात जाऊन ते ते कोल्हापुरी नाव हे दिलेलं नाही आहे त्या चपलेला. त्यामुळं आम्ही तीव्र नाराजी व्यक्त करत आहोत.
कोल्हापूरकर आवाज उठवायलाच लागतोय. आपली अस्मिता वाचवावीच लागते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करायला लागतोय. आपल्या कोल्हापुरी कलेची चोरी करणाऱ्या प्राडा कंपनीबद्दल एक शब्द कमेंटमध्ये जरूर लिहा.